बातमी आता एअर इंडियाच्या संदर्भातली आहे. एअर इंडियाच्या मागे लागलेलं दुष्टचक्र संपता संपत नाहीये. आठ उड्डाणं एअर इंडियाला तांत्रिक कारणामुळे रद्द करावी लागलेली आहेत. यामध्ये चार आंतरराष्ट्रीय उड्डाणांचा समावेश आहे. दुबई ते चेन्नई, दिल्ली ते मेलबर्न ही उड्डाणं रद्द झाली आहेत. मेलबर्न ते दिल्ली आंतरराष्ट्रीय उड्डाण सुद्धा रद्द करण्यात आलेलं आहे. उड्डाणं रद्द झाल्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली आहे. चंद्रकांत शिंदे आमचे सहकारी या निमित्तानं जोडले आहेत. चंद्रकांत, माझा आवाज आपल्यापर्यंत येत असेल तर आपण तपशीलवार सांगावं, विमान उड्डाण रद्द करण्याचं कारण काय आहे?
प्रसाद, आपण जर बघितलं तर अहमदाबादमध्ये जो विमान अपघात झाला एअर इंडियाच्या ड्रीमलायनर विमानाला, त्यानंतर सतत एअर इंडियाच्या विमानांमध्ये काही ना काही तांत्रिक अडचणी, काही ना काहीतरी असे गडबड होत असल्याने त्याने आपण जर बघितलं तर गेल्या आठवड्यात त्यांची जवळजवळ आठ ते दहा उड्डाणं रद्द झाली होती आणि आज एअर इंडियाने एक परिपत्रक काढून आठ विमानं रद्द केल्याची माहिती दिली आहे. एअर इंडियाने ही जी आज आठ विमानांची उड्डाणं रद्द केली आहेत त्याच्यात चार आंतरराष्ट्रीय विमानं आहेत आणि ही विमानं चेन्नई, दिल्ली, दुबई, मेलबोर्न, पुणे, अहमदाबाद, हैदराबाद आणि मुंबईतून उड्डाण करणार होती. एअर इंडियाने जी माहिती दिली आहे त्यानुसार दुबई हैदराबाद विमानही रद्द करण्यात आलं आहे. पुण्याहून दिल्ली, अहमदाबादहून दिल्ली हे विमानं रद्द करण्यात आली आहेत आणि ही जी विमानं रद्द करण्यात आली आहेत ही विमानांची तांत्रिक तपासणी, खराब हवामान आणि हवाई क्षेत्रावरील निर्बंध लक्षात घेत निर्णय घेण्यात आल्याचं एअर इंडियाने म्हटलेलं आहे. एअर इंडियाने असंही सांगितलं की ज्या लोकांचा प्रवास प्रभावित झाला आहे त्यांना रिफंड करण्यात येईल.
जी
त्याशिवाय ज्या प्रवाशांना पर्यायी प्रवास पाहिजे असेल तर त्यांना तो पर्यायी प्रवासाचा प्लॅनही त्यांच्यासोबत शेअर करण्यात येईल असं ते एअर इंडियाने मत माहिती दिलेली आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
ते प्रसाद,
चंद्रकांत, या निमित्तानं एक आणखीन पटकन प्रश्न असा उपस्थित राहतो की आत्ताच्या घडीला एअर इंडियाने ड्रीमलायनर या त्यांच्याकडे असलेल्या तेहतीस विमानांची तपासणी सुरू केलेली होती, त्याबद्दल काही नवीन तपशील हाती आलाय का? कारण ज्या वेगानं विमानं रद्द होत आहेत, ज्या वेगानं उड्डाणं टाळली जात आहेत, त्यामुळे हा प्रश्न उपस्थित राहतोय.
त्यांनी ते विमानांची तपासणी सुरू केली होती आणि मध्यंतरी म्हणजे गेल्या आठवड्यात तशी माहिती आली होती की सिंगापूर एअरलाइन्सकडे ह्या विमानाच्या देखभालीची जबाबदारी सोपवण्यात आली होती आणि सिंगापूर एअरलाईन ह्या सगळ्या विमानांची तपासणी करते. त्याचा अहवाल मात्र अजून आलेला नाही आहे, त्याच्यात नक्की काय आहे ते, तर तो अहवाल आल्यानंतरच आपल्याला कळेल. परंतु एअर इंडियाने मागच्या सोमवारी सोमवारी मंगळवारी एक परिपत्रक काढलं होतं, त्यांनी सांगितलं होतं की आमची सगळी एअर इंडियाची जेवढी विमानं आहेत ती सगळी सुरक्षित आहेत, काही तांत्रिक छोट्या मोठ्या गोष्टी असतील तर त्याच्यावरती आम्ही चर्चा करतोय असं सांगितलं होतं.
ठीक आहे,
प्रसाद.
धन्यवाद चंद्रकांत शिंदे, आमचे सहकारी या निमित्तानं सांगत होते की एअर इंडियाच्या समोर सध्याच्या घडीला कशा प्रकारची आव्हानं उभी राहत आहेत.